यांना काही देणं देणं नाही मग तुम्ही हॉस्पिटल कशाला काढलं जबाबदारी घ्यायची नव्हती तर तुम्ही जर हॉस्पिटलचे विश्वस्त असाल तर हॉस्पिटल मध्ये ज्या चुका होणार त्याची जबाबदारी सुद्धा तुम्हाला घ्यावी लागेल हॉस्पिटल मध्ये मला असं सांगण्यात आलंय की एक मजला खास मंगेशकर कुटुंबियांसाठी ठेवण्यात आलेला किंवा एक कक्ष असेल जर असं असेल तर मंगेश कुटुंब मंगेशकर कुटुंब अजून या सेवेचा फायदा घेतात तेव्हा ट्रस्टी म्हणूनही त्यांना जबाबदार धरण्याची दरन, गरज आहे या हॉस्पिटलचे डीन डॉक्टर धनंजय केळकर काय म्हणाले बघा आज पत्रकार परिषद घेतली पत्रकार परिषदेत त्यांची भंभेरी उडालेली होती ते प्रश्नाला नीट उत्तर देऊ शकत नव्हत सुश्रुत घैसास डॉक्टर यांनी राजीनामा दिल्यावर त्यांनी पत्रकार परिषद घेतली त्यांचा असं समज असेल या राजीनाम्यामुळे मीडिया शांत होईल पण पत्रकारांनी त्यांना उलट प्रश्न विचारले त्यावेळी हे डॉक्टर धनंजय केळकर असं म्हणाले की आम्ही आमच्या हॉस्पिटलमध्ये केस पेपरवर डिपॉझिट द्या असं लिहिलं जात नाही अर्थ काय होतो बिसे यांच्या केस पेपरवर लिहिले डॉक्टरने त्यांचा राहू केतू त्यावेळी जागा झाला असेल वगैरे अशी काहीतरी भाषा त्यांनी वापरली एक डॉक्टर आहात तुम्ही तुम्ही विज्ञाननिष्ठ असण्याची अपेक्षा आहे राहू केतू जागा झाला म्हणजे या डॉक्टरने केस पेपरवर लिहून चूक केली असं तुमचं म्हणणं आहे का तुम्ही, तुम्ही तोंडी बोलून डिपॉझिट घेता का दहा लाख वीस लाख जे काय घेत असाल डॉक्टर धनंजय केळकरांनी हे बोलून आणखी मोठी चूक केलेली आणि दुसरीकडे दिनानाथ हॉस्पिटलने एका रुग्णाला उपचार पैशाची आव धरली आणि अक्षम्य हेळसाण केली त्यामुळे या रुग्णाचा मृत्यू झाला असा आरोप होतोय नुसताच आरोप होतोय पक्षाच्या कार्यकर्त्यांनी या हॉस्पिटल ची संबंधित एका एका डॉक्टरच्या नातेवाईकाच्या एक हॉस्पिटल वर हल्ला केला भाजपच्या नेत्यांनी त्याचं कौतुकही केलं भाजपच्या दुसऱ्या गटाच्या नेत्यांनी त्याचा निषेध केला हे योग्य नाही असं एकूण या प्रकरणाला वैद्यकीय क्षेत्राच्या बाहेर नेऊन त्याला राजकीय वळण देण्याचाही प्रयत्न झाला आजचा दिवस अशासाठी महत्वाचा आहे की आज दिनाथ हॉस्पिटल मधल्या या प्रकाराविषयी सरकारच्या आरोग्य खात्याने नेमलेल्या समितीचा अहवाल बाहेर आलेला आहे हा अहवाल महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी आपल्या पत्रकार परिषदेत त्यातला महत्वाचा भाग वाचून दाखवला खर तर या प्रकरणी सरकारने एक समिती नेमायला हवी होती पण सरकारने एक नाही तर तीन तीन समित्या नेमल्या आहेत कदाचित आपण काहीतरी करतोय कारवाई करतोय हे दाखवण्याची सर दाखवण्यासाठी सरकारला याची गरज वाटली आहे पण आरोग्य खात्याची एक समिती जिचा अहवाल आज बाहेर आला त्यानंतर हा माता मृत्यू असल्यामुळे एका मातेचा मृत्यू झालेला असल्यामुळे माता मृत्यू समितीचा अहवाल येणार आहे तीही समिती चौकशी करते चौकशी पूर्ण झाली आहे आज संध्याकाळपर्यंत अहवाल सांगितलं जात आहे आणि उद्या धर्मदा, धर्मदाय आयुक्तांच्या समितीचा अहवाल येणार आहे याचं कारण या हे हॉस्पिटल जे आहे ते धर्मदाय हॉस्पिटल आहे चॅरिटेबल हॉस्पिटल आहे जरी ते नावात असं लिहित नसले तरी त्यामुळे धर्मदाय आयुक्तही याची चौकशी करतात असे तीन तीन अहवाल येणार आहेत हे लक्षात पण यातल्या एका समितीचा अहवाल आज आलेला आहे आणि पहिली विकेट पडलेली मी अशासाठी म्हणतोय की हा अहवाल येताच या प्रकरणाशी संबंधित आरोपित डॉक्टर डॉक्टर सुश्रुत गैसास यांनी राजीनामा दिलेला आहे आणि दिनानाथ हॉस्पिटलचे डीन धनंजय केळकर डॉक्टर धनंजय केळकर यांनी पत्रकार परिषद घेऊन आज असं सांगितलं की दिना, दिनानाथ हॉस्पिटलचा जो ट्रस्ट आहे विश्वस्त निधी जो आहे तो डॉक्टर सुश्रुत गैसास यांचा राजीनामा मंजूर करेल अशी अपेक्षा आहे असं त्यांना वाटतय काय चाललंय हा प्रकार एकच अहवाल आलाय त्या अहवालामध्ये काही स्पष्ट म्हटलेलं आहे की नाही यावरून वाद आहे लक्षात घ्या आज कृपाली चाकणकर यांनी या अहवाला संबंधी आपल्या पत्रकार परिषदेत सांगितलं पण पत्रकारांनी अक्षरशः त्यांना घेरलं आणि तुम्ही दिनानाथ हॉस्पिटल वर सरकार कारवाई करणार आहे की नाही हे सांगा असं अक्षरशः बजावलं याचं कारण कारवाई करणार आहे की नाही सरकार दिनानाथ हॉस्पिटलला दोषी मानत का सरकार दिनानाथ हॉस्पिटलची चूक रुग्ण रुग्णसेवेबाबत त्यांनी केली आहे मेडिकल नेग्लिजन्सची ही केस आहे असं या अहवालात म्हटलंय का असे शंभर प्रश्न रुपाली चाकणकर यांना विचारण्यात आले मला मुळात आश्चर्य या गोष्टी की हा अहवाल आलाय वगैरे ठीक आहे त्या अहवालातलं तपशील मी तुम्हाला सांगीन पण हा अहवाल आरोग्य मंत्र्यांनी जाहीर करण्याऐवजी महिला आयोगाच्या अध्यक्षांनी का जाहीर केला हे मला कळत म्हंटले म्हणजे आरोग्य मंत्री या अहवालाची जबाबदारी टाळतायत का आरोग्य मंत्री या अहवालापासून दूर राहू इच्छित आहेत का सरकारला या पातळीवर या अहवालाची जबाबदारी घ्यायची आहे नाहीये का हे प्रश्न येतात आणि तीन तीन समित्यांचे अहवाल येणार आहे तीन समित्यांच्या अहवालामध्ये जर फरक असेल तर ती जी तफावत आहे त्या तफावतीचा आधार घेऊन दिनानाथ हॉस्पिटलला या प्रकरणातून मोकळं करण्याचा डाव कोणी रचतय का हाही माझ्या मनात प्रश्न आहे कारण हा सरकारी डाव असू शकतो हे बघा दिनानाथ हॉस्पिटल हे मंगेशकरांशी संबंधित आहे मंगेशकरांचं कुटुंब हे हिंदुत्ववादी कुटुंब आहे आज राज्यामध्ये हिंदुत्ववादी सरकार आहे त्यामुळे दिनानाथ हॉस्पिटलला वाचवायला अनेक राजकारणी पुढे येऊ शकतात दिल्लीहूनही निरोप येऊ शकतो म्हणूनच हा अहवाल आता जाहीर झालेला आहे दुसरा अहवाल आज संध्याकाळी जाहीर होईल असं सांगितलं जात आहे तिसरा अहवाल सकाळी जाहीर होईल आणि तिन्ही अहवालामध्ये जर तफावत असेल जर कुठेतरी फट असेल तर त्या फटीचा आधार घेऊन दिनार हॉस्पिटलला माफ केलं जाणार नाही किंवा जुजबी शिक्षेवर सोडलं जाणार नाही याची खात्री मला वाटत नाही लक्षात घ्या पहिल्या अहवालानंतर जे जबाबदार डॉक्टर आहेत त्या डॉक्टरांनी डॉक्टर सुश्रुत गैसासनी राजीनामा दिलाय म्हणजे डॉक्टरांना राजीनामा द्यायला लावायचा आणि मग म्हणायचं बघा संबंधित डॉक्टरांनी तर राजीनामा दिला मग आता हॉस्पिटलला का दोष द्यायचा हॉस्पिटल लोकोपयोगी आहे एवढ्या रुग्णांची सेवा करतायत तेव्हा हॉस्पिटलवर कारवाई कर करायची मागणी तुम्ही करू नका आम्ही डॉक्टरांवर कारवाई केलेली आहे ही पळवाट असू शकते म्हणून मी सावधगिरीचा सा इशारा देतो आणि हा प्रश्न विचारतो विचारतो की या तिन्ही अहवालानंतर खरोखरच दिनानाथ हॉस्पिटल वर कठोर कारवाई होणार आहे का कठोर कारवाई हा शब्द आहे जर मेडिकल नेग्लिजन्स ही केस आहे तसा हलकर्जीपणा झाला आहे तसा नेग्लिजन्स झालाय तर संबंधित डॉक्टरचं लायसन्स रद्द करायला पाहिजे दिनानाथ हॉस्पिटलला दंड करायला पाहिजे त्यांच्यावर मोठी कारवाई करायला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे अहवाल आल्यानंतर दाखवणार आहेत का कारण हा सगळा जो आहे दिवस चाललेला तो यांच्या हिंदुत्ववादी आहे लक्षात घ्या म्हणजे खर तर जी रुग्ण दगावली आहे ती कोण आहे याला महत्वाचा कोणताही रुग्ण दगावला तरी ती गोष्ट वाईटच पण तनिषा भिसे या ज्या रुग्ण आहेत ज्या ज्या प्रेग्नन्सी मध्ये दग, दगावल्या दोन मुलांना त्यांनी जन्म दिलेला आहे जुळ्या मुलांना आणि त्यानंतर त्यांनी मृत्यू झालेला आहे या भाजपच्या आमदाराच्या सचिवाच्या पत्नी आहे ते लक्षात घ्या तेव्हा सत्ताधारी पक्षाच्या आमदाराच्या सचिवाच्या पत्नी असून सुद्धा त्यांना ही मुजोर वागणूक दिलेली आहे आणि आता हॉस्पिटल यातून वाचण्याचा प्रयत्न करत आहे दुसऱ्या बाजूला हॉस्पिटल विरुद्ध आंदोलन करणारे जे लोक आहेत ते सुद्धा भाजपच्या एका गटाचे आहेत म्हणजे चाललंय काय नेमकं हॉस्पिटल विरुद्ध आंदोलन करणाराही भाजपवाले ज्यांच्यावर अन्याय झालाय तेही भाजपवाले एकूण सगळा गोळ आहे आणि नंतर तनिषा विषयाच्या कुटुंबियांनी जी तक्रार केलेली आहे जो हॉस्पिटलला आक्षेप घेतलाय ती तक्रार ही मंडळी दबावाखाली परत कशावरून घेणार नाहीत हा प्रश्न माझ्या मनात लक्षात घ्या हॉस्पिटलला वाचवण्याचे प्रयत्न होणार नाही असं कुणीही ठामपणे म्हणू शकत नाही म्हणूनच या प्रकरणात बारकाईने लक्ष घालायला हवं हो। मीडियाने आज जो प्रकार केला रुपाली चाकणकर पत्रकार परिषदेत त्याचा मला अभिमान वाटतो कधी नव्हे पत्रकारांनी अत्यंत टोकदार प्रश्न विचारले आणि चाकणकर मॅडम ना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला दिनानाथ हॉस्पिटल दोषी आहे की नाही हे तुम्ही स्पष्टपणे सांगा काही वेळ त्यांची अडचण झाली त्या गांगरल्या पण शेवटी त्यांनी दिनानाथ हॉस्पिटल दोषी आहे असं स्पष्टपणे म्हटलं हे लक्षात घ्या हे सरकार म्हणणार आहे का महिला आयोगाच्या अध्यक्षांनी म्हणणं आणि मुख्यमंत्र्यांनी म्हणणं यामध्ये फरक आहे हॉस्पिटल असंवेदनशील आहे असं म्हणणं आणि हॉस्पिटल मेडिकल नेग्लिजन्ससाठी दोषी आहे असं म्हणणं यामध्ये जमीन असमानाचं अंतर आहे कारण जर हॉस्पिटल मेडिकल नेग्लिजन्ससाठी दोषी आहे असं सिद्ध झालं तर त्यांच्यावर पोलीस केस होऊ शकते हे लक्षात घ्या हॉस्पिटलच्या नावाला हा कलंक आहे त्यामुळे हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न होणार नाही याविषयी मला खरोखरच मनामध्ये शंका आहे म्हणून मी हे प्रश्न विचार मुळात आज जो अहवाल आलेला आहे आरोग्य खात्याच्या समितीचा तो अहवाल काय म्हणतो ते जरा बघू तपशीलवार अहवाल आहे त्या अहवालामध्ये दोन महत्वाच्या गोष्टी सांगितलेल्या आहेत मी तुम्हाला त्या अहवालातला काही भाग वाचून दाखवतो तनिषा भिसे यांचं नाव दिनानाथ मंगेशकर हॉस्पिटल मध्ये ईश्वरी भिसे असं नोंदण्यात आलो असं का होतं हे त्यांचं नाव आहे का या प्रश्नाची उत्तर आपल्याकडे नाही पण या अहवालात असं म्हटलेलं आहे ईश्वरी भिसे कौशात या नावाने दिनाथ मंगेशकर रुग्णालयात या रुग्णाची नोंद आहे या रुग्णालयात ऍडमिट करायचं नाकारल्यानंतर ईश्वरी भिसे या सूर्या रुग्णालयात गेल्या सूर्या हॉस्पिटल मध्ये त्यानंतर मणिपाल हॉस्पिटल मध्ये गेल्या आणि एकतीस तारखेला एकतीस मार्चला मणिपाल हॉस्पिटल मध्ये प्रसुती झाल्यानंतर त्यांचा मृत्यू झालेला आहे हे लक्षात तीन हॉस्पिटल्स यांच्या मध्ये इन्वॉल्व्ह आहेत तेव्हा या तिन्ही हॉस्पिटलची चौकशी या आरोग्य खात्याच्या समितीने केलेली आहे जिचे अध्यक्ष डॉक्टर राधाकृष्ण पवार होते या तनिषा भिसेनाथ हॉस्पिटलमध्ये दोन हजार वीस पासून उपचार आणि सल्ला घेण्यासाठी येत होत्या असं नमूद केलेलं आहे म्हणजे पाच वर्ष त्या या हॉस्पिटलशी संबंधित होत्या दोन हजार बावीस मध्ये दिनानाथ हॉस्पिटलमध्ये ईश्वरी बिसे दाखल झाल्या होत्या त्यांच्यावर बिजाशयाच्या कर्करोगासाठी म्हणजे कॅन्सरसाठी उपचार करण्यात आले होते याच रुग्णालयात पन्नास टक्के चॅरिटीचा लाभ घेऊन त्यांची शस्त्रक्रिया करण्यात आली होती कॅन्सर साठी शस्त्रक्रिया करण्यात आली होती चॅरिटीचा लाभ घेऊन कमी पैशामध्ये कमी शुल्कामध्ये त्यावेळी त्यांच्या ओव्हरीज काढण्यात कारन, आल्या होत्या मार्च ला सकाळी वाजता या तनिषा बिसे आपले पती आणि नातेवाईक यांच्यासह हॉस्पिटलमध्ये आल्या त्यांनी डॉक्टर गैसास यांना फोन करून कळवलं की मला ब्लिडिंग होत आहे मला रक्तस्राव होतोय त्यामुळे मला उपचारांची गरज आहे अहवाल काय म्हणतो बघा डॉक्टर डॉक्टर घैसास डॉक्टर रुचिका कांबळे डॉक्टर रसिका सावंत यांनी त्यांची तपासणी केली तनिषा यांना रुग्णालयात दाखल होण्याचा सल्ला दिला अर्भक कक्षातील शिल्पा कलानी यांची भेटही करून देण्यात आली कमी वजनाची सात महिन्यांची जुळी मुले जुन्या आजाराची गुंतागुंत कमीत कमी दोन ते अडीच महिने एन विभागात उपचार करावे लागतील असंही त्यांना समजावण्यात आलं आणि यासाठी दहा ते वीस लाख रुपये खर्च येईल असंही त्यांना सांगण्यात आलं आणि त्यांच्या केस पेपर वर लिहिले डॉक्टरनी दहा लाख रुपये डिपॉझिट म्हणून भरा हे लक्षात घ्या तोपर्यंत त्यांना बाह्य रुग्ण विभागातील बेड वर विश्रांती आणि देखभालीसाठी ठेवण्यात आलं होतं रुग्ण तनिषा यांच्या नातेवाईकांनी रुग्णालयाला विनंती केली की तुम्ही त्यांना दाखल करून घ्या पैशाच्या व्यवस्थेसाठी आम्ही प्रयत्न करत आहोत या तनिषा तनिषा ज्या आहेत त्यांची तब्येत जोखमीची होती अहवाल म्हणतो सदरील माता ती जोखमीची माता होती तसंच रुग्णालयात आल्यावर त्यांचा रक्तदाबही वाढला होता त्यामुळे या हॉस्पिटलने त्यांना दाखल करून न घेतल्याने रुग्ण दुपारी दोन वाजून छत्तीस मिनट पीडितांनी रुग्णालय सोडून निघून गेला सकाळी नऊ वाजल्यापासून दुपारी अडीच वाजेपर्यंत केवळ तनिषा यांना बाह्य रुग्ण विभागात ठेवलं किती क्रिमिनल आहे बघा किती गुन्हेगारी स्वरूपाचं हे वागणं आहे बघा म्हणजे तुम्ही त्यांना उपचारही नाही दिले त्यांचं ब्लीडिंग होतंय तुम्ही त्यांच्या नातेवाईकांना सांगितलं तुमच्याकडे जे औषध आहे तुमच्याकडे ज्या गोळ्या आहेत त्या वापरा आणि ब्लीडिंग थांबवायचा प्रयत्न करा तुम्ही ऍडमिटही करून नाही घेतलं उलट त्यांच्या केस पेपरवर दिलेलं की डिपॉझिट साठी दहा लाख रुपये भरा तेवढी सवलत त्यांना दिली नाही निनानाथ रुग्णालयाचं हे वर्तन माणुसकी चिन्ह शून्य आहे हे सांगायला कुणाची गरज नाही पुढे काय म्हणत हा या अहवालात बघा एकाही डॉक्टर किंवा कर्मचाऱ्याने हा रुग्ण धर्म धर्मदाय योजने अंतर्गत पात्र असताना या रुग्णाला ते सांगितलं नाही की तुम्ही पात्र आहात आणि त्याला दाखलही करून घेतलं नाही त्यामुळे बॉम्बे पब्लिक ट्रस्ट कायदा एकोणीशे पन्नास मधल्या तीन तीनचा भंग करण्यात आला कायद्याचा भंग करण्यात आला असं म्हण चॅरिटेबल हॉस्पिटल आहे चॅरिटेबल हॉस्पिटलमध्ये एक डिपॉझिट मागण्या मागू नये असा कायदा आहे असा नियम आहे तरी सुद्धा केस पेपर वर लिहिण्यात आलं डिपॉझिट मागण्यात आलं हे लक्षात ठेवा आणि कायद्याचाही भंग करण्यात आला आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा अहवाल म्हणतो की हा रुग्ण साडेपाच तास रुग्णालयात होता त्याच्यावर कोणतेही उपचार केले गेले नाहीत आणि डॉक्टरांना कल्पना न, न देता हे रुग्ण आणि रुग्णाचे नातेवाईक लिहून गेले निघून गेले असं या समितीला सांगितलं पण मुळामध्ये हॉस्पिटलने रुग्णाच्या आर्थिक क्षमतेचा विचार न करता तो इमर्जन्सी अवस्थेमध्ये आहे अति गंभीर अवस्थेमध्ये आहे हे लक्षात घेऊन त्याच्यावर तातडीने उपचार करायला पाहिजे होते तसाही कायदा आहे या कायद्याचा भंग सुद्धा या रुग्णालयाने दिनानाथ हॉस्पिटलने केलेला आहे म्हणजे दोन दोन कायद्यांचा भंग केलेला आहे एक रुग्णविषयक कायदा एक चॅरिटी हॉस्पिटलशी संबंधित कायदा अशा दोन दोन कायद्यांचा भंग केलेला आहे जर तुम्ही हा अहवाल वाचला तर तुमच्या लक्षात येईल की दीनानाथ हॉस्पिटलने दाखवला आहे दहा लाखाचा डिपॉझिट केस पेपर वर मागून हलगर्जीपणाही केलेला आहे रक्तस्त्राव होत असताना ब्लिडिंग होत असताना तनिषा बिसियाना त्यांना कोणतेही उपचार दिलेले नाही त्यामुळे त्यांच्यावर मेडिकल नेग्लिजन्सीस केस व्हायला पाहिजे हे लक्षात घ्यायला पाहिजे मात्र हा हा सरकारी अहवाल आहे हा आरोग्य खात्याचा अहवाल आहे गमत म्हणजे मला आश्चर्य वाटतं अहवालामध्ये फॅक्ट सांगावे ते बरोबर आहे समितीला काय काय आढळलंय समितीने सांगितलंय पण समिती ही शिफारसही करू शकते दिनानाथ हॉस्पिटलवर कठोर कारवाईची शिफारस या समितीने का केली नाहीये हे मला कळत नाहीये दिनानाथ हॉस्पिटल दिनाना मेडिकल नेग्लिजन्स साठी दोषी आहे चॅरिटी कमिशनरच्या कायद्याचा भंग केल्याबद्दल दोषी आहे पेशंटला उपचार देण्याबाबत दोषी आहे असं स्पष्टपणे म्हणायला का हरकत होती कुणाला वाचवताय ते कमिटीचे लोक लक्षात घ्या या कमिटीच्या काही सदस्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप आहे ते मी इथे उपस्थित गंभीर भ्रष्टाचाराचे दोन सदस्यांवर कमिटी या कमिटीच्या आणि त्यांनी हा अहवाल दिलेला आहे या अहवालामधून दिनानाथ हॉस्पिटलला स्पष्टपणे दोषी न ठरवल्यामुळे ते म्हणतात त्यांनी नेग्लिजन्स केला ते म्हणतात त्यांनी डिपॉझिट मागितलं त्यांनी उपचार दिले नाहीत पण स्पष्टपणे त्यांच्यावर कारवाई करा असं न म्हणून पळवाट ठेवली एका दिनानंद हॉस्पिटल बद्दल हा माझ्या मनातला प्रश्न आहे हे लक्षात घ्या आणि गंमत म्हणजे हे दीनानाथ हॉस्पिटलचे जे ट्रस्टी आहेत म्हणजे डीन आहेत डॉक्टर धनंजय केळकर मंगेशकर मंडळी अजूनही ट्रस्टी आहेत असं सांगितलं जातं मंगेशकर कुटुंबातल्या एकाही सदस्याने या सगळ्या प्रकाराविषयी एकही शब्द काढलेले नाही हे लक्षात ठेवा यांची सेन्सिटिव्हिटी संवेदनशीलता यातून दिसते मंगेशवर कुटुंब किती मुजोर आहे पैशासाठी कसं वाटेल ते वागतं याच्या पोस्ट गेले चार पाच दिवस फेसबुकवर ट्विटरवर फिरतायत मी ते वाचतोय पण मंगेश्वर कुटुंबाची पैशाची लालच याविषयी बोलण्याचा हा प्रसंग नाही दिनानाथ हॉस्पिटल कसं वागलाय याविषयी बोलण्याचा प्रसंग मंगेशकर कुटुंब कंजूश आहे ते पैशासाठी हपापलेले असतात या गोष्टी जुन्या आहेत या नव्या नाही आहेत या निमित्ताने पुन्हा त्या सगळ्या सोशल मीडियामध्ये आलेल्या आहेत पण त्यांची चर्चा आहे असं मला वाटतं मंगेशकर कुटुंबाला हा हा, हा भूखंड सरकारने दिलेला आहे शरद पवार मुख्यमंत्री असताना त्यांनी दिलेला आहे आणि चॅरिटेबल कामासाठी दिलेला आहे धर्मदाय कामासाठी दिलेला आहे तो भूखंड कसा मिळालाय याची चर्चा अनाथाईद्द आहे की रुग्णावर अन्याय होतो तनिषा बिसे नावाच्या रुग्णावर अन्याय होतो आणि त्या अन्याय अन्यायाबद्दल महाराष्ट्राच्या गौरवाचा विषय असलेलं मंगेशवर कुटुंब म्हणजे त्यातले आता ज्येष्ठ सदस्य हृदयनाथ मंगेशकर आहेत किंवा इतर कोणी असतील उषा मंगेशकर आहेत एकही शब्द काढत नाही याचा अर्थ कसा काढायचा याचा अर्थ काय काढायचा की यांना काही देणं घेणं नाही मग तुम्ही हॉस्पिटल कशाला का काढलं जबाबदारी घ्यायची नव्हती तर तुम्ही जर हॉस्पिटलचे विश्वस्त असाल तर हॉस्पिटल मध्ये ज्या चुका होणार त्याची जबाबदारी सुद्धा तुम्हाला घ्यावी लागेल हॉस्पिटल मध्ये मला असं सांगण्यात आलाय की एक मजला खास मंगेशकर कुटुंबियांसाठी ठेवण्यात आलेला किंवा एक कक्ष असेल जर असं असेल तर मंगेश कुटुंब मंगेशकर कुटुंब अजून या सेवेचा फायदा घेतात तेव्हा ट्रस्टी म्हणूनही त्यांना जबाबदार धरण्याची दर्ण, गरज आहे या हॉस्पिटलचे डीन डॉक्टर धनंजय केळकर काय म्हणाले बघा आज पत्रकार परिषद घेतली पत्रकार परिषदेत त्यांची भंभेरी उडालेली होती ते प्रश्नाला नीट उत्तर देऊ शकत नव्हते सुश्रुत घैसास डॉक्टर यांनी राजीनामा दिल्यावर त्यांनी पत्रकार परिषद घेतली त्यांचा असं समज असेल या राजीनाम्यामुळे मीडिया शांत होईल पण पत्रकारांनी त्यांना उलटसुलट प्रश्न विचारले त्यावेळी हे डॉक्टर धनंजय केळकर असं म्हणाले की आम्ही आमच्या हॉस्पिटलमध्ये केस पेपरवर डिपॉझिट द्या असं लिहिलं जात नाही अर्थ काय होत कनिष बिसे यांच्या केस पेपर वर लिहिले डॉक्टरनी त्यांचा राहू केतू त्यावेळी जागा झाला असेल वगैरे अशी काहीतरी भाषा त्यांनी वापरली एक डॉक्टर आहात तुम्ही तुम्ही विज्ञाननिष्ठ असण्याची अपेक्षा आहे राहू केतू जागा झाला म्हणजे या डॉक्टरनी केस पेपरवर लिहून चूक केली असं तुमचं म्हणणं आहे का तुम्ही तोंडी बोलून डिपॉझिट घेता का दहा लाख वीस लाख जे काय घेत असाल डॉक्टर धनंजय केळकरांनी हे बोलून आणखी मोठी चूक केलेली आणि दुसरीकडे भाजपच्या पुण्याच्या खासदार ज्या या हॉस्पिटलला वाचवायला निघाल्या त्या मेधा कुलकर्णी जाहीरपणे सांगतायत की दिनानाथ हॉस्पिटल डिपॉझिट घेत नाहीत सत्य काय आहे हॉस्पिटल मधले डॉक्टर सत्य सांगतायत की मेधा कुलकर्णी सत्य सांग एकूण भाजपमधला एक गट मेधा कुलकर्णी ज्याचे नेते तो दिनाथ मंगेशकर हॉस्पिटलला वाचवण्याचा प्रयत्न करतोय असं दिसत हे लक्षात वाचवण्याचा प्रयत्न करतोय याविषयी काही शंका नाहीये भाजपमधला दुसरा गट या हॉस्पिटल विरुद्ध आंदोलन करतोय हळूहळू आता संघ परिवारातले लोक पुढे येत कारण मंगेशकर कुटुंब हिंदुत्व डॉक्टर धनंजय केळकर हे संघ परिवाराशी संबंधित त्यामुळे हे आपल्यातलं भांडण आहे आपण आपण मिटवूया म्हणून पुढे पण माझा मुद्दा असा आहे की तनिषा भिसे या रुग्णावर जो अन्याय झाला त्यांच्या बाबतीत जो हलगर्जीपणा हॉस्पिटलने दाखवला त्यांच्या बाबतीत डॉक्टरांनी जी अक्षम्य चूक केली त्यावर कारवाई होणार आहे की नाही दिनानाथ मंगेशकर हॉस्पिटल कुणाचं आहे तनिषा भिसे कुणाच्या नातेवाईक आहे डॉक्टर धनंजय केळकर कुठच्या परिवारातले आहेत मेधा कुलकर्णी कुठच्या पक्षाच्या खासदार आहेत या गोष्टी माझ्यासाठी काही उपयोगाच्या नाही कोण कुठच्या पक्षाचा आहे कोण कुठच्या पदावर आहे याचा विचार न करता तनिषा भिसेना न्याय मिळाला पाहिजे त्यांना दाखल केल्यानंतर रक्तस्राव होत असताना या हॉस्पिटलने ट्रीटमेंट दिलेली नाही हे कृत्य अमानुषपणाचं आहे या हॉस्पिटल वर सर्व, शक्यते सर्व कलम वापरून केस झाली पाहिजे मेडिकल नेग्लिजन्सी केस म्हणून त्याचा पाठपुरावा झाला पाहिजे आणि संबंधितांना कठोर शासन झालं पाहिजे याचं कारण असत त्याचं कारण मी तुम्हाला सांग अशा केसेस महाराष्ट्रात अनेकदा होत असतात ज्याचा पाठपुरावाही होत नाही डॉक्टर आपला दबाव वापरून आपल्या राजकारणाशी असलेले संबंध वापरून पेशंट वर दबाव आणतात आणि मग पेशंट सुद्धा जाऊ दे आपला जवळचा माणूस जो आहे नातेवाईक जो आहे तो गेला तो गेलाच आहे आता भांडून काय उपयोगी म्हणून गप्प राहा पण ही जी चॅरिटेबल हॉस्पिटल आहे म्हणजे खाजगी हॉस्पिटल तर मी बाजूला ठेवतोय खाजगी हॉस्पिटल मध्ये जी अंदाधुंदी चाललेली आहे पेशंट रुग्णांना लुटण्याचे जे प्रकार चाललेले आहेत त्याला काही मर्यादाच नाही पण ही चॅरिटेबल हॉस्पिटल आहे एका बाजूला सार्वजनिक हॉस्पिटल आहे सरकारी हॉस्पिटल आहे तिथेही अंधाधुंदी चालले ही चॅरिटेबल हॉस्पिटल महाराष्ट्रात चारशेच्या वर आहे एकट्या पुण्यामध्ये एकोणसाठ हॉस्पिटल आहे हॉस्पिटल असे प्रकार यांच्यामध्ये होत नाहीत याची गॅरंटी काय आहे मला तर वाटतं चॅरिटेबल हॉस्पिटल असतील सरकारी हॉस्पिटलमध्ये असतील किंवा खासगी हॉस्पिटल असतील या सगळ्या हॉस्पिटल मध्ये रुग्णांवर अन्याय होत नाही किंवा होतोय हे पाहण्यासाठी एक इंडिपेंडंट स्वतंत्र समिती नेमली पाहिजे कारण महाराष्ट्र इतके आरोग्य सेवेची हेलसाण, हेल मी दुसरीकडे बघितलेलं नाही तुम्ही बिहार यूपी मला सांगू नका राजस्थान आणखीन कुठचे उत्तर प्रदेश किंवा उत्तरेकडची राज्य सांगू नका याचं कारण महाराष्ट्रातली आरोग्य सेवा जी आहे तिला आरोग्य सेवेलाच कॅन्सर झालेला आहे लक्ष या बजेटमध्ये अजित पवारांनी आरोग्य खात्याचं बजेटही कमी केलेलं आरोग्य खात्याला जे अॅलोकेशन होतं फंड अलोकेशन तेही कमी केलेलं आहे ही दुर्दैवाची गोष्ट आहे म्हणजे आम्ही लोकांना लाडकी लाडक्या बहिणींना पैसे देऊ आणखी कोणाला काय देऊ शिधा देऊ हे धंदे चाललेले आहेत आरोग्य सेवा मजबूत करण्यात हे सरकार असेल आधीच सरकार असेल त्या आधीच सरकार असेल सर्व सरकार अपयशी ठरलेली आहे त्यामुळे दिनानाथ हॉस्पिटलची केस ही प्रातिनिधिक केस मानून त्याचा विचार झाला पाहिजे जी मंडळी याचा पाठपुरावा करतायत त्यांनीही हा पाठपुरावा सोडू नये माझा संशय आहे दीनानाथ हॉस्पिटलला शिक्षा करून सोडण्यात येईल आणि ज्या डॉक्टरनी सुशोध खैसास यांनी राजीनामा दिला त्यांच्यावर सगळी जबाबदारी टाकण्यात येईल फक्त त्यांच्यावर ही जबाबदारी असू शकत नाही हॉस्पिटलची जबाबदारी आहे लक्षात घ्या म्हणून या प्रकरणाकडे बारीक लक्ष ठेवा तिन्ही अहवाल आले तिन्ही समित्यांचे अहवाल आले की सरकार काय करतं याकडे माझं लक्ष आहे सरकारनी जर योग्य कारवाई नाही केली तर फटकावणं हे माझं काम आहे पत्रकार म्हणून त्यावर प्रकाश झोड टाकणं हे माझं काम आहे ते मी करणार आहे तुम्हीही डोळ्यात तेल घालून पाहत राहा कारण हे प्रकार वाढीला लागलेले आहेत उद्या पेशंट म्हणून आपल्यावरही ही पाळी येऊ शकते हे विसरू नका